मी संकेत राजेंद्र मेटांगे, बूस्टर प्लांट जेनेटिक्सचा प्रतिनिधी. आज आपण बोर्डी या गावामध्ये आहे. बोर्डी गावामध्ये जगन्नाथ भाऊ धर्मे यांनी आपली 8335 आणि 8888 हे दोन वाहन लावलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण की 8888 त्यांना कशी राहिली. नमस्कार जगन्नाथ काका.
नमस्कार.
सर्वप्रथम आपल्या शेतकऱ्यांना परिचय द्या.
मी जगन्नाथ पंढरी धर्मे, मुक्काम पोस्ट बोर्डी, तालुका अकोट, जिल्हा अकोला. माझ्या शेतामध्ये मी बूस्टर कंपनीच्या 8888 आणि 8335 ह्या दोन व्हरायटी लावलेल्या आहेत. आणि आता सध्या आम्ही ज्या फील्डमध्ये उभे आहोत तर ही व्हरायटी 8888 आहे आणि हे खूप चांगली आहे आणि याला खूप शेंगा पण लागलेल्या आहेत आणि भरलेल्या पण आहेत. योगायोगाने यावर्षी निसर्गाने पूर्ण साथ दिल्यामुळे खूप उत्पादन येईल. यावर्षी सगळ्या व्हरायटी सरसकट चांगल्या आहेत, कारण या 15-20 दिवसात खूप पाऊस झालेला आहे, त्यामुळे निश्चितपणे उत्पादनात वाढ होईल. आणि ही व्हरायटी कुठल्याही प्रकारे पानांवर पानं खाणारी अळी पडली नाही याच्यावर. आणि दुसरं असं की याच्यावर कुठलीही शेंगा खाणारी अळी पण पडलेली नाही आहे.
आणि काका, याच्यामध्ये बघा, आता तुम्ही बघताय, आता समजा ही मेकॅनिकल हार्वेस्टिंग आपण जे म्हणतो तंत्रज्ञानाप्रमाणे मोठ्या शेतकऱ्यांसाठी ही एक चांगली व्हरायटी राहील.
निश्चितच.
आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं असेल तर याच्यामध्ये 4 दाण्याच्या शेंगा ह्या 30% आपल्याला दिसून येतात.
हा, सरसकट सरसकट.
3 दाग हे सर्वात हा याच्यामध्ये. आणि मेजर समजा आता शेंड्यापर्यंत आपल्याला शेंगा ह्या भरलेल्या दिसत आहेत आणि कंटिन्यू शेंडा सुद्धा चालू आहे.
बरोबर. चांगला आहे, चालू आहे, चालू आहे. शेंगा अजूनही धरून राहिल्या, काही बारीक आहेत आणि त्या पण भरणं सुरू आहेत.
हा बघा ना काका, 4 दाण्याच्या शेंगा आपल्याला सरासरी याच्यामध्ये 30% पूर्ण ठसठस भरलेले दिसत आहेत.
हा, भरल्या आहेत, भरल्या आहेत, भरल्या आहेत. हा, भरलेल्या आहेत.
शेंडा हा थोडा चालू आहे, शेंडा भरतोय आता.
हो, शेंडा पण चालू आहे, पानं पण चांगले आहेत, प्रकाश संश्लेषण क्रिया पण चालू आहेत आणि त्या दृष्टीनं सगळं.
धन्यवाद काका. धन्यवाद काका. आणि हे तुम्ही 3 एकर मध्ये लावलाय. आता तुम्हाला 3 एकर मध्ये समजा ही जी आहे समजा याच्यामध्ये समजा तुम्हाला या मालाची जे संख्या आहे समजा आता तर या मालाच्या संख्येवरून समजा आपल्याला किती यील्ड बस राहू शकतो याचा समजा?
गेल्या 20-25 वर्षातला जो अनुभव आहे माझा सोयाबीनचा, तर यावर्षी निसर्गाची साथ आहे आणि पावसाची पण साथ भेटली आहे. योग्य वेळी योग्य व्यवस्थापन झालेलं आहे. तर यावर्षी मला या व्हरायटीची कमीत कमी 12 ते 15 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज देईल असा माझा अंदाज आहे.
नक्कीच काका, चांगल्या व्यक्तींकडे आहे, तुमचं नियोजन व्यवस्थित आहे. याच्यामध्ये शेंगांचा लाग आणि बघता आपण बघू शकतो चार दाण्याच्या शेंगा आपल्याला सरासरी याच्यामध्ये 30 टक्क्यांपर्यंत दिसत आहेत आणि सरळ उंच वाढत असल्यामुळे याच्यामध्ये मेकॅनिकल हार्वेस्टिंगसाठी आपण सरळ हार्वेस्टर वगैरे अतिशय सोपं आहे आणि त्यानुसारही आपण हे चांगलं नियोजन याचं करू शकतो.
दिसत आहेत. हे अगदी सोपं आहे, बिलकुल बरोबर. हा, हे सोपं आहे. हो.
नक्कीच काका, तुमच्या या अनुभवातून शेतकरी सुद्धा पुढच्या वर्षी याची सईची निवड करतील तर आणि पुढच्या वर्षी उत्पन्नामध्ये समजा तुमची वाढ करून घेतील.
मी हा, नक्कीच.
धन्यवाद. हां.